उद्यापासून पुन्हा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या मॅरेथॉन बैठका, सलग तीन दिवस बैठका घेऊन Mahavikas Aghadi जागा वाटप अंतिम करणार आहे. दसऱ्याच्या दरम्यान ज्या जागांवर अंतिम निर्णय झाला त्या जागांचं जागा वाटप जाहीर केलं जाणार आहे. मागील आठवड्यात झालेल्या बैठकांमध्ये मुख्यत्वे करून विदर्भातील तिढा असलेल्या जागांवर चर्चा झालेली होती. आता या आठवड्यात होणाऱ्या बैठकांमध्ये विविध विभागात ज्या मोजक्या जागांवर महाविकास आघाडीत तिढा निर्माण झालाय त्यावर चर्चा होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, काय ताजे अपडेट? उद्यापासून पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या मॅरेथॉन बैठका सुरू होतील.
गेल्या आठवड्यात आपण बघितलं की महाविकास आघाडीच्या दोन दिवसीय बैठका झाल्या आणि आता त्यानंतर सलग तीन दिवस मॅरेथॉन बैठका या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. दसऱ्याच्या दरम्यान ज्या जागांवर अंतिम निर्णय झाला होता त्या जागांवर कदाचित दसऱ्याच्या दरम्यान जागा वाटप सुद्धा जाहीर केलं जाईल असा अंदाज आहे. गेल्या आठवड्यात बऱ्यापैकी गाडा चर्चेचा अडला होता तो म्हणजे विदर्भावर, त्यामुळे आता विदर्भाची चर्चा मागील पानावरून पुढे सुरू अशी परिस्थिती सध्या राजकीय वर्तुळात आहे. त्यासोबतच या आठवड्यात होणाऱ्या बैठकांमध्ये ज्या मोजक्या जागांवर तिढा निर्माण झालेला आहे तो तिढा सोडवण्याचा प्रयत्न तर होईलच, मात्र तरी सुद्धा तिढा सुटत नसेल तर अर्थातच वरिष्ठांसोबत चर्चा करून त्या जागांचा तिढा सोडवला जाईल अशी सूत्रांची माहिती आहे. साधारणपणे एकशे पंच्याहत्तर ते दोनशे जागांचं जागा वाटप हे महाविकास आघाडीकडून दसऱ्याच्या दरम्यान जाहीर केलं जाण्याची शक्यता आहे.
निश्चित मनश्री, धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. उद्यापासून पुन्हा महाविकास आघाडीची जागा वाटपासाठी बैठक होणार आहे.
Zee चोवीस तास.